हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका मस्त अशा नवीन रेसिपीमध्ये. तर आता तुमच्याकडे जर बाजरीचं पीठ शिल्लक असेल तर त्याचं काय करायचं, तर हा प्रश्न तुम्हाला येत असेल तर ही रेसिपी नक्की बघा. तर आज आपण गुजराती स्पेशल बाजरीचे ढेबरे ही रेसिपी पाहणार आहोत. तर अगदी पौष्टिक आणि अगदी प्रवासामध्ये 7 ते 8 दिवस टिकेल अशी ही एकदम पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. तर गुजरातमध्ये बाजरे का ढेबरा असं याला म्हणतात. तर हे जे ढेबरा आहे ते तुपासोबत दह्यासोबत अगदी मस्त खमंग असा लागतो. तर ही गुजरात स्पेशल रेसिपी आता आपण पाहूया. तर त्यासाठी इथे एका मोठ्या ताटामध्ये साधारणतः 1 वाटी इतकं मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्या गरजेनुसार पिठाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता 1 वाटी पिठामध्ये आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठ मिक्स करणार आहोत. तर बाजरी का ढेबरा ही मुळात बाजरीपासून बनते, त्यामुळे बाजरी पिठाचं प्रमाण जास्त घ्यावं. आता यामध्ये एक मोठं बाऊल भरून बारीक चिरलेली मेथी घ्यायची आहे. मेथी स्वच्छ धुवून पूर्ण सुकल्यानंतर त्यातलं पाणी गेल्यानंतर चिरून आपल्याला बारीक करून यामध्ये घालायचं आहे. आता यामध्ये एक मोठी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर यामध्ये आपण घालणार आहोत एक अर्धा चमचा मिऱ्याची पूड. तर काही जिन्नस त्यामुळे आपले हे ढेबरे आहेत ते अतिशय खमंग असे लागतात. आता आपण घालणार आहोत 1 चमचाभर जिरे, त्याचबरोबर मोठे 2 ते 3 चमचे आपल्याला इथे तिळाचा वापर करायचा आहे. तीळ जितकं जास्त असेल तितकं ढेबरे दिसायलाही छान लागतात आणि खाण्यासही खूप छान लागतात. तीळ घातल्यानंतर आपण इथे घालणार आहोत एक अर्धा चमचा मिरची आणि आल्याची पेस्ट. आता आपण घालणार आहोत 1 चमचा ओवा, हाताने आपल्याला क्रश करून घालायचे आहेत. तर हे पचायला देखील अगदी सहज पचतं आणि खाण्यासाठी अगदी चविष्टच लागतं. तर 1 चमचा गरम मसाला घातलेला आहे, 1 चमचा जिऱ्याची पूड घातलेली आहे, पाव चमचा हळद इथे घातलेला आहे. तर हे ढेबरे आणखीन चविष्ट होण्यासाठी इथे 2 चमचे गूळ 2 चमचे पाण्यामध्ये मिक्स करून ते इथे घातलेलं आहे. याच्यामुळे काय होतं, आपले जे ढेबरे आहेत ते थोडंफार छान चवीला गोडसर लागतात. चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. आता इथे आणखीन ट्विस्ट म्हणजे 1 चमचाभर आपल्याला इथे साजूक तूप वापरायचं आहे. तर ढेबरे मुख्यतः तुपामध्ये जास्त केले जातात. तुपामुळे त्याला एक छान असं बाइंडिंग येतं आणि खाताना ते अगदी पौष्टिक असं बनतं. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला तिखट आवडत असल्यास तर तुम्ही वरून 1 चमचाभर लाल तिखट वापरू शकता किंवा मिरचीचं प्रमाण थोडं जास्त करू शकता. तर इथे थोडं कलरसाठी मी एक अर्धा चमचा लाल तिखट वापरलेलं आहे. आता आपण हे जे ढेबऱ्याचं पीठ मळणार आहोत ते पूर्णपणे आपल्याला दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. म्हणजे इथे पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. पूर्ण जे आपलं कणिक आहे ते दह्यामध्येच आपल्याला मळून घ्यायचं आहे.
तर दह्यामध्ये मळण्यामुळे काय होतं, हे जे ढेबरे आहेत ते अगदी 7 ते 8 दिवस आहे तसे राहतात आणि तुम्ही जर प्रवासामध्ये कुठे जाणार असाल मुलांच्या टिफिनसाठी तर हे ढेबरे तुम्ही नक्कीच देऊ शकता, ते अजिबात खराब होत नाहीत. तर तुम्ही बघू शकता पूर्ण हे कणिक मी दह्यामध्ये मिसळून घेतलेलं आहे. तर वरून आणखीन थोडं तूप लावून आपल्याला हे शेवट आपल्याला छान असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. तर आपले हे छान असं मळून झालेलं आहे. आता आपल्याला फक्त 2 मिनिटासाठी आपलं हे झाकून ठेवून द्यायचं आहे. खूप जास्त आपल्याला हे भिजवायचं नाही, फक्त 2 मिनिटं आपण भिजवू देऊ शकतो. तर 2 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठ छान असं भिजलेलं आहे. आपण आता लगेच हे ढेबरे बनवण्यासाठी घेणार आहोत. तर त्यासाठी मोठा एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे. तर अगदी पौष्टिक आणि अगदी नवीन पद्धतीचे हे गुजराती ढेबरे तुम्ही देखील घरच्या घरी नक्की ट्राय करून बघा. आता एक गोळा घेतलेला आहे. आता पिठामध्ये आपल्याला घोळून तो हलक्या हाताने लाटून घ्यायचा आहे. तर बाजरीच्या पिठामुळे काय होतं, त्याच्या ज्या कडा आहेत त्या थोडा अशा चिरू शकतात, म्हणजे बाजरीच्या पिठामुळे त्याला चीर जाण्याची शक्यता असते. त्यामुळे काय करायचं, हे मोठ्या आकारामध्ये थोडं लाटून तुमच्याकडे जर कोणती लहान आकाराची प्लेट असेल किंवा झाकण असेल त्या पद्धतीने अशा प्रकारे कट मारून घ्यायचं आहे व जे साईडचं आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशामुळे आपले जे ढेबरे होतात ते छान असे गोलाकार आकारामध्ये कट होतात आणि ते दिसायला देखील अतिशय छान दिसतात. तर तुम्ही बघू शकता मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपले हे लाटून कट करून झालेलं आहे. तर याची जाळी थोडीफार जास्त असते. आता हे आपलं तयार झालेलं आहे. तर आपण आता हे पॅनवर भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करून घेतलेलं आहे. आता सुरुवातीला एक थोडं आपल्याला तूप पसरवून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाच्या ऐवजी तेलामध्ये देखील हे भाजून घेऊ शकता. आता हे आपल्याला छान असं दोन्ही बाजूनी खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईड आपल्याला परतून तुपाचा वापर करून किंवा तेलाचा वापर करून भाजून घ्यायचं आहे. तर अगदी पौष्टिक आणि बाजरी, मेथी अशा प्रकारे पौष्टिक जिन्नसांचा वापर करून हे ढेबरे आपण बनवणार आहोत. तर हे पौष्टिकपणा आपल्या मुलांना, आपल्या घरच्यांसाठी तुम्ही नक्कीच बनवून देऊ शकता. तर हे ढेबरे आहेत ते गुजरातमध्ये खूप प्रसिद्ध आहेत. तिथे नाश्त्यासाठी खूप जण बनवले जातात. तर अशा प्रकारे खरपूस दोन्ही बाजूनी खमंग असं हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपले हे ढेबरे छान असे तयार झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण बाकीचे ढेबरे देखील बनवून घेणार आहोत.
तर मैत्रिणी बघितलं ना, अशा प्रकारे खमंग खुसखुशीत पौष्टिक असे आपले हे बाजरीचे ढेबरे तयार झालेले आहेत. तर हे ढेबरे तुम्ही लोणच्यासोबत, दह्यासोबत आणि तुपासोबत नक्कीच खाऊ शकता. तर असे पौष्टिक गुजरात फेमस बाजरीचे ढेबरे तुम्ही देखील घरी नक्की ट्राय करून बघा आणि कसे झाले हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आजची ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. भक्तीच्या स्वादिष्ट आणि पौष्टिक रेसिपीज या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तर आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं मनापासून धन्यवाद.